मान्य न्यायदेवता न्याय देत आहे, सगळं करत आहे, आम्हालाही गोरगरिबांना न्याय देण्याच्या भूमिकेत न्यायदेवता आहे, परंतु सरकारने का स्टॉप केलं आहे सगळं मला हे कळत नाही की शिंदे समिती नोंदी शोधत नाही आहे, का स्टॉप केलं याचं उत्तर आम्हाला मिळायला तयार नाही सरकारकडून. का सरकार असं मराठ्यांशी वागतंय? हैदराबादचा जी आर काढला आहे, त्यानुसार मराठवाड्यातही नोंदी किंवा प्रमाणपत्र दिले जात नाहीत. याच्यातली तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या फायली राज्यात दाखल केलेल्या आहेत, कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, त्याचे कुणबी प्रमाणपत्र का थांबवलेत? उदाहरणार्थ एकच द्यायचं ठरलं तुम्हाला तर गंगापूरचं उदाहरण आहे की तिथल्या फायली का थांबवल्या, नांदेडच्या का थांबवल्यात, परभणीच्या हिंगोलीच्या का थांबवल्या, बीड धाराशिवच्या का थांबवल्यात? मला हे कळत नाही असं का वागतायत म्हणून. सरकारला पुन्हा मराठी रस्त्यावरच उतरलेले बघायचेत का? आता मराठी असे तसे नाही उतरणार, आता मागं नाही सरकणार, हे लक्षात घ्या. आमचं म्हणणं आहे शिंदे समितीला नोंदी शोधायला लावा, प्रमाणपत्र द्या. ज्या पूर्वी नोंदी शोधलेल्या आहेत त्याचे प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी लवकर द्या. आणि हैदराबादच्या गॅजेटियरच्या जी आरनुसार फडणवीस साहेबांनी तातडीनं प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना हैदराबादच्या गॅजेटियरच्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट सगळ्यांना मराठवाड्यातल्यांना देण्यात यावं. आणि सातारा संस्थांचं गॅजेटियर, कोल्हापूरचं गॅजेटियर, पुण्याचं गॅजेटियर आणि औंध संस्थांचं गॅजेटियरचा जी आर येत्या मंगळवारी उद्या तुम्ही काढा.